नाव गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. मन माझ गेलय आनंदून, अग मन माझ गेलय आनंदून, माझा भीमदास पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. अग हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
अ, शिक्षकगण आणि अ, विद्यार्थी मित्रांनो, अ, आपण इथं महापुरुषांची जयंती साजरी करायला आहोत, है ना. जसं तुम्ही अ, प्रत्येक दिवशी काही ना काही आपल्या मनामध्ये असतं की आपल्याला आज हे करायचं आहे, आज ते करायचं आहे. पण अ, खूपदा आपण असं बघतो की आज आपल्याला हे आवडतं, उद्या गेलं तर ते आवडत नाही आणि दुसरंच काहीतरी नवीन आपल्या मनामध्ये येतं. स्वप्न खूप बघतो आपण, बरोबर? स्वप्न प्रत्येकजण बघतं की आज मला हे करायचं आहे, आज मला हे खायचं आहे किंवा आज मला हे खेळायचं आहे, असं आपण दररोज करत असतो, बरोबर? पण प्रत्येक दिवशी वेगळंच काहीतरी आपल्या मनामध्ये येत असतं, राईट? जर असं प्रत्येक दिवशी जर आपल्या मनामध्ये चेंज होत राहिले की आज मला हे करायचं आहे, उद्या दुसरंच काहीतरी करायचं आहे, तर आपण महापुरुष बनू शकत नाही. आपलं एक स्वप्न असं मोठं असलं पाहिजे, असं एक मोठी एक अ, मनामध्ये एक अशी इच्छा असली पाहिजे की मला हे करून दाखवायचं आहे स्वतःला, आईवडिलांना किंवा समाजातल्या सर्व व्यक्तींना. हे जर आपल्याला एखादं स्वप्न मनात बाळगलं असेल आणि त्या स्वप्नावरती आपण नर दररोज जर काम करत असेल तर आपण कुठेतरी एक मोठं काम करू शकतो, एक मोठा माणूस बनू शकतो, जेणेकरून आपलं तर कल्याण होईलच होईल, पण आपल्या आसपासच्या लोकांचं पण काम होऊन जाईल. आणि जसं महापुरुषांची आपण आठवण काढतो, त्यांचा जय जयकार करतो, त्याच्या काबिल बनण्याची आपल्याला एक अपॉर्च्युनिटी भेटते. तर असं कुठलं स्वप्न आहे का तुमच्या मनामध्ये जे की अ, तुम्ही इथं शेअर करू शकताय किंवा एक्सप्रेस करू शकताय, सो that आम्हालाही चांगलं वाटेल आणि आम्ही अ, शिक्षक असतील किंवा समाजामधले बाकी अ, जागरूक व्यक्ती असतील ते तुम्हाला सपोर्ट करण्याची अ, मेहनत करू शकतात. आपल्यामध्ये कोणी मुलगा मुलगी आहे का जसं एखादं स्वप्न असेल? एक दोन मुलांनी फक्त सांगा. व्यक्ती काही ना काही हातभार लावत असतो समाजाच्या प्रगतीसाठी. वकील असेल किंवा सायंटिस्ट असेल, त्याचं खूप मोठं काम असतं की अ, वकिलाचं काम असतं की अ, जो आपला पक्षकार आहे किंवा जो आपला क्लायंट आहे त्याच्या गोष्टी समजावून सांगणं, त्याची बाजू मजबूत करून अ, जजच्या समोर दाखवणं. तर याच्यासाठी खूप काही परिश्रम करण्याची आवश्यकता आहे. सायंटिस्ट बनायचं असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्ट नेचरमधून समजण्याची गरज आहे की काय होत आहे, काय नाही होत, कधी काय गोष्टी होतात, त्याच्या मागचं रिझन काय, हे समजण्याची गरज आहे. चांगला माणूस बनायचा असेल तर आपल्याला आपली तर्कशक्ती वाढवणं खूप आवश्यक आहे.
भले आपल्याला वकील बनायचं असेल किंवा सायंटिस्ट बनायचं असेल, अजून कुठलाही एक चांगला सुजाण नागरिक बनायचा असेल, तर आपली तर्कशक्ती हे नेहमी काम केली पाहिजे. कुणी काही व्यक्ती बोलत असेल तर त्याच्या मागचं रिझन काय हे हुडकण्याची गरज आहे. काहीही होत असेल तर त्याच्या मागचं कारण काय हे हुडकण्याची आपली ताकद आणि आपली हिंमत असली पाहिजे. तर मी या महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्त हेच एक्सप्रेस करायला आपणाला, तुमच्या लाईफमध्ये जे जे काही होत आहे ते का होत आहे, त्याचे कारणं काय आहेत आणि त्यातून बाहेर कसं निघायचं याविषयी तुम्ही नेहमी सतर्क राहा. आणि तुमचं जे काही स्वप्न असेल, स्वप्न जर तुम्ही ऑलरेडी डेव्हलप केलं असेल तर खूप चांगलं, जसं दोघींनी केलेलं आहे. बाकी व्यक्तींनीही छोटं मोठं जे काही स्वप्न असेल ते तुम्ही लिहा आणि त्यावरती दररोज काम करत राहा. जर तुम्ही दररोज काही ना काही काम करत असाल त्या स्वप्नावरती तर ते तुम्हाला एक मोठा व्यक्ती बनवण्यासाठी साकार होत राहील. कारण की खूप साऱ्या लोकांना आपल्याला करायचंय काय हेच माहीत नसतं. जर तुम्हाला जर लहान वयात जर हे कळून कळण्याची जर ताकद मिळाली की मला काय करायचंय तर तुम्ही खूप काही पराक्रम करू शकता. तुम्ही मला थोडासा वेळ दिला त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद आणि मी आपली रजा घेतो.
आज उगावला, आज उगावला, आज उगावला समतेचा दिसदारी, आज उगावला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. भीम शंभर नंबरी,
H K style, H K style,
Bhim शंभर नंबरी सोन मऊच्या मातीत, भीम शंभर नंबरी सोन मऊच्या मातीत.
या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. दुश्मन जाऊन जाऊन खाक होऊन जाय, इकडे तिकडे बघू नको बाप भीमराव हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाही केसर, त्यात लोकशाही केसर. हिंदच्या डोईवर,
D J Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव. झेंडा निळाजी,
जोडा पिवळाची,
झेंडा निळाजी, जोडा पिवळाजी, साऱ्या रंगाचा झेंडा लागाव. रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा hi.
H K Style, H K Style.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.